Hello viewers, welcome to my YouTube channel Arogyavardhini. आपल्या सर्वांचं माझ्या प्रोग्राममध्ये स्वागत आहे. फ्रेंड्स, कच्च्या पपईच्या सेवनामुळे आपल्या शरीराला किती आश्चर्यकारक फायदे होऊ शकतात हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. कच्ची पपई यकृतासाठी खूपच फायदेशीर असून यकृताला मजबूती देते. काविळाच्या आजारात यकृत खूप खराब होतो. अशावेळी कच्ची पपई किंवा तिची भाजी करून खाल्ल्याने कावीळ आजारग्रस्तांना खूपच फायदा होतो. कच्ची पपईत आणि तिच्या बियांमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए आणि ई आहे, ज्यामुळे शरीराची प्रतिकारक शक्ती वाढते. कच्ची पपई सर्दी आणि ॲलर्जीसोबतच संक्रमणापासूनही संरक्षण करते. याच्या सेवनाने मूत्रविकारांपासून आराम तर मिळतो, शिवाय बॅक्टेरियांचे प्रमाणही कमी होते. शरीरावर नको असलेले केस विद्रूप वाटतात आणि त्यापासून सुटका मिळवण्यासाठी आपण प्रत्येक महिन्यात त्यांना क्लीन करण्यासाठी वॅक्सिंग किंवा शेविंग असे अवघड काम करत असतो. कच्च्या पपईने नको असलेले केस पुन्हा उगण्यास प्रतिबंध घालता येऊ शकतो. कच्च्या पपईत एक शक्तिशाली एन्झाईम असतं, ज्याला पॅपिन म्हणतात. पॅपिन केसांच्या रोमला कमजोर करून त्यांना पुन्हा वाढण्यास प्रतिबंध करते. आपल्याला नको असलेल्या केसांच्या समस्येपासून सुटका करण्यास मदत करते. यासाठी बाजारात उपलब्ध अन्य क्रीमपेक्षा कच्ची पपई जास्त प्रभावी ठरते. पिकलेल्या पपईपेक्षा कच्च्या पपईत पॅपिनचे प्रमाण अधिक असते. कच्च्या पपईच्या गरामध्ये 1 टेबलस्पून मध मिक्स करून चेहऱ्याला 5 मिनिटं लावून ठेवल्यास चेहरा उजळण्यास मदत होते. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला वेळीच मिळत राहील. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हमध्ये जरूर शेअर करा. तर friend, take care, stay healthy. Thank you for watching my video. Hello viewer.